तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत खोपोली माथेरान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता यावी याच दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे, तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे जोरदार मोर्चे बांधणी आणि मॅरेथॉन बैठका घेताना दिसून येते. राजकीय नेत्यांना फोडण्याचं काम दोन्ही नेत्यांनी सध्या सुरू केले दिसून येते. अशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे आणि जे प्रदेशाध्यक्ष आहे यांची भेट जे बंधू पाटील आणि त्यांचे पुत्र कर्जत शहर संघटक जे आहे पंकज पाटील यांनी घेतलेली दिसून येते. त्यामुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का बसलेला दिसून येत आहे. पंकज पाटील यांच्याकडे खोपोलीची सुद्धा जबाबदारी होते आणि त्यांचे वडील जे आहेत बंधू पाटील जिल्हा परिषदेचे सदस्य होते, बांधकाम सभापती होते. असा अनुभव असलेला नेता आज अजित पवार गटामध्ये सहभागी होताना दिसून येत आहे. गुरुवारी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे पंकज पाटील यांच्या पत्नीला जे आहेत उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवार गटाची कर्जत तालुक्यामध्ये अर्थात कर्जत मतदारसंघामध्ये जोरदार मोर्चेबांधणी आणि राजकीय ताकद वाढायला सुरू झाले दिसून येते. 2 दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी मोठा पक्षप्रवेश केला आहे. आता मोठे धक्के देण्याचं काम दीपक श्रीखंडे आणि सुधाकर घारे करताना दिसून येत आहे. कारण बंधू पाटील यांचा राजकीय अनुभव हा अजित पवार गटाला, त्यांचे पुत्र जे आहे पंकज पाटील हे सुद्धा खोपोलीची महत्त्वपूर्ण कामगिरी केली होती. त्यामुळे खोपोलीसारख्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने तिथे उमेदवारी आज उद्या घोषित होईल. मात्र त्या ठिकाणी त्यांचे असलेले सोर्स तेव्हा किंवा शिंदे गटाची राजकीय रणनीती त्याचा फायदा जो आहे अजित पवार गटाला होऊ शकतो. पंकज पाटील याआधी भाजपात होते, नंतर शिंदेच्या शिवसेनेत आले, आता अजित पवार गटामध्ये आले. त्यामुळे बंधू पाटील सुद्धा भाजपात होते, नंतर मग ते मात्र कुठे गेले नाही आहे. मुलगा मात्र शिंदेच्या शिवसेनेत गेला. त्यामुळे हा धक्का भाजपला पण आहे का हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सुधाकर घारेंची राजकीय ताकद जी आहे ती वाढताना दिसून आहे. सुधाकर घारे आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने पुढच्या आतापासून प्लॅनिंग करताना दिसून येत आहेत. आणि दीपक श्रीखंडे हे स्वच्छ प्रतिमेचे चेहरा म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून अजित पवार गटाला लाभलेले आहे, ते सुद्धा एक पक्षाला उभारणी देण्याचं काम करताना दिसून येत आहे. दिवसभरामध्ये ते मॅरेथॉन बैठका, गुप्त बैठका घेताना दिसून येत आहे. भेटीगाठी जे आहे कर्जत खोपोलीमध्ये दीपक श्रीखंडे मोठ्या प्रमाणात करताना दिसून येत आहे. एक पक्षाला लाभलेला तालुका अध्यक्ष, स्वच्छ आणि शिकलेला तालुका अध्यक्ष अजित पवार गटाला मिळाला, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जोरदार मोर्चेबांधणी सुधाकर घारे आणि तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे करताना दिसून येत आहे. अशाच प्रकारे सुनील तटकरे यांची बंधू पाटील, पंकज पाटील यांनी भेट घेतलेली आहे. त्यामुळे भेटीत काय दडलंय, गुरुवारी महत्त्वाचा पक्षप्रवेश या दोघांचा होतोय. कर्जत तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते जे सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी पक्षप्रवेश होणार आहे हे मात्र नक्की. शिंदे गटाला जोरदार धक्का, हा म्हणायला काय हरकत नाही. अखेर सुधाकर घारे राजकीय रणनीती करायला सुरुवात केली आणि विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव हा कुठेतरी आता ज्या निवडणूक आहेत तिथे आपल्याला निवडून आणायचं आहे पुढच्या निवडणुकीदृष्टीने हे प्रयत्न करताना दिसून येत आहेत. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.